प्रिय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे जी गाय आहे ती देवयानी गाय आहे आणि ती आवडीने हे वाडा खात आहे. आता जे ग्रामीण भागात राहतात त्यांना वाडा माहीत आहे काय असतो, पण जे शहरी भागात आहे त्यांचं गावाकडे जाणं येणं नसतं, त्यांच्यासाठी सांगतो. हा जो ऊसाचा शेंडा आहे म्हणजे वरचा भाग जो आहे याला कापलं जातं आणि यालाच वाडा असं म्हणतात. आणि हा वाडा हे जे गाई गुरं जे जनावर आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात, त्या आवडीने खातात. आणि तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने ऊस तोडणी झाल्यानंतर वाडा असा जमा करून ठेवलेला आहे. आणि हा जो वाडा आहे हा जास्त वेळ असा जमा करून ठेवायचा नसतो, तर तो असा उभा करून ठेवायचा असतो, जेणेकरून तो जास्त काळ टिकतो आणि जास्त वेळ राहतो, म्हणून त्याला असं उभं ठेवायचं असतं. तुम्ही पाहू शकता इथे हा जो वाडा उभा केलेला आहे इथे केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागे इथे सुद्धा वाडा असा उभा केलेला आहे आणि तुम्ही आणखीन पाहू शकता इथे सुद्धा हा वाडा असा उभा करून ठेवलेला आहे. आणि खूप छान पद्धतीने काम करताना शेतामध्ये राबताना मजा येते आहे. आणि अशा पद्धतीने खूप छान असं वातावरण आहे गावाकडे. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की गावाकडे आल्यानंतर शुद्ध हवा मिळते आणि वातावरणात खूप चांगलं असं फील होतं. म्हणून महिन्यातून 2 महिन्यातून प्रत्येक माणसाने गावी आलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथे शांतपणे माझे बाबा झाडाखाली झोपलेले आहेत आणि त्यांना खूप छान फील होत आहे. कसं वाटतंय?
हो, छान आहे.
आणि तुम्ही जमिनीवर झोपलात?
नाही, खाली हातरलंय ना.
बघा खाली प्लास्टिक हातरलेलं आहे, पण गादीवर चांगली झोप लागते की जमिनीवर?
जमिनीवर, जमिनीवर.
जमिनीवर. तुम्ही पाहू शकता गावी असं जमिनीवर झोपल्यानंतर एक छान अशी झोप लागते आणि समाधान लाभतं.
आणि समाधान लागतं.
तुम्ही पाहू शकता किती आरामात बसलेले आहेत. आता वाडा उभा करायचं काम चालू आहे. जवळपास सर्व काम संपलेलं आहे. आता थोडेसे वाडे राहिलेले आहेत. हे वाडा उभा करण्याचं कारण एवढं की जास्त काळ टिकतात. असं जर जमिनीवर पडून राहिले तर ते खराब होतात आणि मग गुरं खात नाहीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपलं Anil Baburao Shinde YouTube channel subscribe करा आणि Anil Baburao Shinde Facebook page follow करा. चला, हे अशा पद्धतीने एक उदाहरण म्हणून वाडा मी उभा करून तुम्हाला दाखवतोय. हे असं घ्यायचं आणि इथे असं ठेवायचं.
शेतात काम केल्यानंतर थोडा व्यायाम पण होतो, घाम निघतो. जेव्हा शेतकरी कष्ट करतो, कष्टाचा घाम येतो, तेव्हाच त्याच्या खिशात दाम येतो. धन्यवाद.